या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
कोल्हापूर जिल्ह्यातील राधानगरी धरण परिसरात मुसळधार पडणाऱ्या पावसामुळे राधानगरी धरणाचे चार स्वयंचलित दरवाजे आज पहाटे उघडले असल्याची माहिती राधानगरी जलसंपदा विभागाकडून देण्यात आली आहे. याबाबतची अधिक माहिती अशी की संततधार पडणाऱ्या पावसामुळे राधानगरी धरणाचे सात स्वयंचलित दरवाजांपैकी दोन दरवाजे काल शुक्रवारी रात्री दहा वाजून तीन मिनिटांनी तर पाच नंबरचा दरवाजा रात्री सव्वा अकराच्या मिनिटांनी तर पहाटे चार वाजून छत्तीस मिनिटांनी चौथा दरवाजा उघडला असून पाऊस एकशे शेहेचाळीस मिलीमीटर झाला असून धरणाच्या पाण्याची पातळी तीनशे सत्तेचाळीस पॉईंट पन्नास फूट तर पाणीसाठा आठ पॉईंट छत्तीस टी एम सी इतका झाला आहे. धरण शंभर टक्के भरलं असलं तरी चार स्वयंचलित दरवाजामधून पाच हजार सातशे बारा व बी ओ टी पॉवर हाऊसमधून पंधराशे क्युसेक असा एकूण सात हजार दोनशे बारा क्युसेक पाणी भोगावती नदीपात्रात सोडलं जात असल्याची माहिती राधानगरी जलसंपदा विभागाकडून देण्यात आली आहे. तसेच या नदीकाठच्या गावातील शेतकऱ्यांनी सावधगिरी बाळगावी असं आवाहन देखील राधानगरी जलसंपदा विभागाकडून करण्यात आले आहे.